दंडोत प्रणाम मायबाप हो. आपल्या हिंदू धर्मामध्ये गुरुला फार महत्त्व आहे. गुरु ब्रह्मा गुरु विष्णू गुरुदेवो महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरु नमः. गुरुला विष्णू मानलेला आहे, गुरुला विष्णू मानल्या जाते, गुरुला ब्रह्म मानल्या जाते, गुरुला महेश मानल्या जातो. इतकंच नाही तर गुरुला ब्रह्म मानल्या जातं. गुरुर्देव महेश्वरा गुरु साक्षात परब्रह्म तस्मै श्री गुरुवे नमः असं मानल्या जाते. तर अशा ब्रह्माची प्राप्ती कशानं होते? तर त्यामध्ये श्रीकृष्ण महाराजांनं 18व्या अध्यायामध्ये ब्रह्मीभूत कोण माणूस होऊ शकतो, त्याच्यावर काय गुण पाहिजे आणि ते सांगितलेलं आहे. तर ते म्हणतात बुद्ध्या विशुद्धया युक्त, शुद्ध बुद्धीने युक्त पाहिजे तो. आणि धृत्यात्मानम नियमाचे, धृती नियमित केलेली पाहिजे. आणि शब्दांतील विषया त्यक्तो. आता येरी तर विषय भोगतच नाही, पण शब्दानं देखील विषय नाही भोगत तो. शब्दांती शकता राग देश युदुष्यचे, आणि रागाचा द्वेषाचा नाश केला युदुष्यचे. युक्त सेवेला वासी आणि आणि अतिशय कमी बोलतो, अतिशय कमी बोलतो, मितभाषी आहे. युक्त सेवेला यत्वा काय मानस आणि ध्यान योग परो नित्यम. ध्यानात योगामध्ये परण आहे, परमेश्वराच्या चिंतनात परायण आहे. ध्यान योग परो नित्यम वैराग्यम संपासित, आणि वैराग्य कडकडीत धारण केलेलं आहे. वैराग्य अहंकारम बलम दर्पम, अहंकाराचा बलाचा दर्पाचा कामाचा क्रोधाचा कामम क्रोधम परिग्रह केलेला आहे. आणि असा एवढे गुण पाहिजे. एवढं मुच्च निर्मम शांतो ब्रह्मभूयाय कल्पते. आणि असा माणूस तर ब्रह्मीभूत होतो. तर उगाच कोणाला बी आपण समजा कोण्या बी साधूला कपडेधारी माणसाला ब्रह्मीभूत म्हणत असतो आपण, पण एक सत्कार एक मान म्हणून त्याच्यावर आपली श्रद्धा आहे म्हणून आपण म्हणल्याला हरकत नाही. परंतु परमेश्वराच्या दृष्टीनं तो जो काही म्हणजे ज्याला ज्ञान नाही, सद्वर्तन नाही, असा माणूस जरी तो वेशधारी असला तर ब्रह्मीभूत होऊ शकत नाही. तर कोण होऊ शकतो? तर त्यांनी एवढे गुण त्यांचे सांगितले. तो एवढ्या गुणात जो माणूस बसन तो माणूस मात्र ब्रह्मीभूत होतो. ब्रह्मीभूत म्हणजे त्याला मोक्ष मिळतो. परमेश्वर स्वरूपाचे दोन विभाग आहेत, एक ईश्वर आणि एक ब्रह्म. तर ईश्वराला कैवल्य म्हणतात आणि ब्रह्माला मोक्ष म्हणतात. तर ब्रह्माची प्राप्ती त्याला होऊ शकतो आणि कैवल्याची प्राप्ती मात्र अहेतुक भूतभाजना मायापूर भाजनाशिवाय होऊ शकत नाही. आणि ही मात्र ज्ञानानं होऊ शकते आणि सदाचरण ठेवलं तर होऊ शकते. तर श्रीकृष्ण महाराजाच्या मते एवढे गुण जर असले तर तो माणूस ब्रह्मीभूत होऊ शकतो. मायबापू, तुमच्यात एवढे गुण आणा आणि तुम्ही ब्रह्मीभूत व्हा, मोक्षाला जा, अशी मी तुम्हाला विनंती करतो आणि इथंच थांबतो. दंडोत प्रणाम, दंडोत प्रणाम, दंडोत.